नाही आपल्या संगमनेर मतदारसंघामध्ये अवकाळीमुळे ज्या जा ज्या ठिकाणी घराची पडझड झाली जनावरं मृत्युमुखी पडलेत त्या भागाचे आपण तत्काळ पंचनामे करून तसेच जे शेतीच्या पिकाचं सुद्धा नुकसान झाले त्याचे सुद्धा वस्तुनिष्ठ पंचनामे करायला बाबतच्या शासन बी सूचना आल्या होत्या आणि मी सुद्धा तहसीलदार असल कृषी अधिकारी असेल यांना या सूचना करून त्याची खात्री करून घ्या प्राथमिक ता अहवाल काही बनवले गेले होते कृषी विभागाकडून त्यातून काही उनिवा जाणवल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांना सूचना दिल्यात माझ्या कार्यालयाचा एक संपर्क क्रमांक सुद्धा आपण त्यामध्ये जाहीर केला असून ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले त्याची माहिती पाठवल्यानंतर हो आपल्या कार्यालयाकडून सुद्धा प्रशासनाला ते फॉरवर्ड करून त्याबाबत कारवाई करण्याच्या पंचनामा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत कोणत्या भागामध्ये जास्त नुकसान आहे आता जवळे कडलं का असेल धांदरफळ भाग जो असेल हा जो आहे इकडचा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं अंदाज त्यांनी आपल्याला दिला आणि त्यानुसार प्रस्ताव दाखल करण्याचं चा, काम चालू आहे या संदर्भात शासन स्तरावर सहा आता अवकाळी पावसा संदर्भातला आदेश निघालेला असून सर्व विभागीय आयुक्त असेल जिल्हाधिकारी असेल यांना तेहतीस टक्क्यापेक्षा ज्यांचं जास्त नुकसान आहे त्यांना तेव्हा चावल करायला लावले परंतु आमचा प्रयत्न राहील नुकसान झालं सर्व शेतकऱ्यांना मदत निधी ही मदत हा मिळाली पाहिजे त्यासाठीची निधीबाबतसुद्धा मी पाठपुरावा करणार आहे